तर राज ठाकरेंची मनसे राज्यातल्या सत्ताधारी महायुतीचा नवा घटक पक्ष होण्याची शक्यता आहे आणि यावरनं आता राजकीय वर्तुळामध्ये प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. राज ठाकरे महायुतीसोबत गेल्यानं काहीच परिणाम होणार नाही, तर मनसे जर इंडिया आघाडीमध्ये आली तर त्यांचा मान सन्मान होईल असं सूचक वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलंय.
अजून राजकारण बरंच महाराष्ट्रात घडायचं आहे, चालायचं आहे आणि या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, त्यानंतर शरद पवार, माननीय शरद पवार आणि आमची जी महाविकास आघाडी काँग्रेसबरोबर आहे त्या महाविकास आघाडीलाच राज्यात यश मिळतंय या भीतीपोटी हे सगळ्या घडामोडी सुरू केलेल्या आहेत.
पण राज ठाकरे अशा वेळी जर महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही मला वाटत नाही काही परिणाम होईल.
असं वाटतं ते आता दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे ते दिल्लीला कुणाला भेटायला काय होत आहे ते बघूया, आता ते आल्यावरच कळेल.
तुमच्यासोबत त्यांनी राहावं असं वाटतंय मनसेनं आगामी काळात फायदा?
मला असं वाटतं की भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधात आता ही लढण्याची वेळ आहे. त्याच्यामुळे जितके जास्त लोक संविधानासाठी, सत्यासाठी, बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई ही इंडिया आघाडी करते त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी, कारण का आपल्याला या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत जबाबदारीने वागणारा आज राज्यकर्ते गरजेचे.
मनसे जर सोबत आले तर मग इंडिया आघाडी त्यांना सामावून घेणार?
हो, अर्थातच आघाडीमध्ये ज्याला जो जो इच्छुक असेल त्याचा मान सन्मानच होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.